कोल्हापूर TV next मराठीचे मॅनेजिंग डायरेक्टर तसेच राजकारणातील अभ्यासू आणि संवेदनशील युवा नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे राजवीर नरके यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक जाणीवेतून विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी शिवभोजन थाळीच्या माध्यमातून गरजू नागरिकांना अन्नदान करण्यात आलं. माध्यम क्षेत्रात कार्यरत असताना लोकांच्या प्रश्नांना व्यासपीठ मिळावं, सामान्यांचा आवाज बुलंद व्हावा यासाठी राजवीर नरके यांनी नेहमीच प्रयत्न केले आहेत. TV next मराठीच्या माध्यमातून राजकारण, समाजकारण, जनहिताचे प्रश्न, ग्रामीण आणि शहरी भागातील वास्तव मांडण्यावर त्यांनी विशेष भर दिला आहे. तसेच राजकारणातही युवा नेतृत्व म्हणून त्यांनी पारदर्शकता, विकासाभिमुख भूमिका आणि सर्वसामान्यांशी थेट संवाद साधण्यावर भर दिला आहे. सामाजिक उपक्रम, युवकांचे प्रश्न, शिक्षण, रोजगार आणि लोककल्याणकारी योजनांबाबत त्यांची भूमिका कायम सकारात्मक व सक्रिय राहिली आहे. आज दिवसभर त्यांना सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, माध्यम, सहकार क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन तसेच सोशल मीडियाद्वारे वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.